नमस्कार मित्रांनो, रेशन कार्ड धारकांसाठी महाराष्ट्र शासनाचा एक महत्त्वपूर्ण जी आर आलेला आहे आणि या जी आरनुसार गौरी गणपती उत्सवानिमित्त रेशन कार्ड धारकांना आता आनंदाचा शिदा मिळणार आहे. यासाठी कोण पात्र असणार आहे, यात कोणकोणत्या वस्तू मिळणार आहेत व हा व हा आनंदाचा शिदा कधी मिळणार आहे याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. चला तर मग मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूयात. मित्रांनो, तुम्ही बघू शकता, राज्यातील सार्वजनिक वितरण व्यवस्थेअंतर्गत पात्र शिधापत्रिकाधारकांना गौरी गणपती उत्सवानिमित्त प्रति शिधापत्रिका एक शिधाजिन्नस संच आनंदाचा शिदा वितरित करण्याबाबतचा दिनांक बारा जुलै दोन हजार चोवीस रोजी निर्गमित झालेला हा शासन निर्णय आहे. यामध्ये काय आहे ते थोडक्यात समजून घेऊयात. प्रस्तावनेमध्ये तुम्ही बघू शकता, राज्यात सन दोन हजार बावीसच्या दिवाळी, सन दोन हजार तेवीसच्या गुढीपाडवा व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती, गौरी गणपती उत्सव व दिवाळी, सन दोन हजार चोवीसच्या श्रीराम प्राणप्रतिष्ठा सोहळा व छत्रपती शिवाजी महाराज जयंतीनिमित्त प्रतिशिधापत्रिका एक शिधाजिन्नस संच आनंदाचा शिदा वितरित करण्यात आला होता. आता त्याच धर्तीवर सन दोन हजार चोवीसच्या गौरी गणपती उत्सवानिमित्त हा आनंदाचा शिदा वितरित केला जाणार आहे. आता निर्णय काय आहे ते बघा. राज्यातील सार्वजनिक वितरण व्यवस्थेअंतर्गत अंत्योदय अन्न योजना व प्राधान्य कुटुंब शिधापत्रिकाधारक तसेच छत्रपती संभाजीनगर व अमराव अमरावती विभागातील सर्व जिल्हे व नागपूर विभागातील वर्धा या चौदा शेतकरी आत्महत्याग्रस्त जिल्ह्यातील दारिद्र्य रेषेवरील म्हणजेच ए पी एल केसरी शिधा शेतकरी अशा एकूण एक कोटी सत्तर लाख ब्याऐंशी हजार शहाऐंशी शिधापत्रिकाधारकांना आनंदाचा शिदा गौरी गणपती उत्सवानिमित्त वितरित करण्यास मान्यता देण्यात येत आहे. गौरी गणपती उत्सवानिमित्त प्रत्येकी एक किलो या परिमाणात रवा, चणा डाळ, साखर व एक लिटर या परिमाणात सोयाबीन तेल हे शिधा जिन्नस जिन्नस समाविष्ट असलेला आनंदाचा शिदा प्रति शिधापत्रिका एक शिधा जिन्नस संच दिनांक पंधरा ऑगस्ट दोन हजार चोवीस ते पंधरा सप्टेंबर दोन हजार चोवीस या एक महिन्याच्या कालावधीत ई प्रॉस प्रणालीद्वारे रुपये शंभर प्रतिसंच या सवलतीच्या दराने वितरित करण्यास मान्यता देण्यात येत आहे. उपरोक्त आनंदाचा शिदा वितरित करण्याकरिता आवश्यक शिधा जिन्नस खरेदी करण्यासाठी महाटेंडर या ऑनलाईन पोर्टलवर निविदा नोटीस प्रसिद्ध झाल्यापासून एकवीस दिवसाऐवजी आठ दिवसांच्या कालावधीत निविदा प्रक्रिया राबविण्यास मान्यता देण्यात येत आहे. गौरी गणपती उत्सवानिमित्त प्रतिशिधापत्रिका एक शिधा जिन्नस संचाची खरेदी करण्याकरता परिगणित केलेल्या अंदाजित किमतीनुसार पाचशे त्रेचाळीस पॉईंट एकवीस कोटी व इतर अनुषंगिक खर्च रुपये एकोणीस पॉईंट तीन कोटी यासह एकूण पाचशे बासष्ट पॉईंट एकावन्न कोटी इतक्या अंदाजित खर्चास मान्यता देण्यात येत आहे. उपरोक्त प्रयोजनासाठी येणाऱ्या खर्चास वित्त विभागाने निधी उपलब्ध करून देण्यास मान्यतासुद्धा दिली आहे. अशा प्रकारचा हा जी आर होता मित्रांनो. धन्यवाद.